औरंगाबाद संभाजीनगर रोडवर त्यांनी रोड शो केला. आता गोदावरीचं जलपूजन करण्याचा धार्मिक कार्यक्रम करत आहेत. असं कळतंय की ते महाआरती पण करणार आहेत, काळाराम मंदिरांना दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर मग युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्तानं शहरामध्ये सर्वत्र भाजपचे झेंडे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रचार सुरू आहे. एरवी नाशिकच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणारं प्रशासन आणि सत्ताधारी मोदींच्या स्वागतासाठी नाशिक शहर अक्षरशः पाण्याने धुवून काढतंय आणि पाण्याचा अपव्यय करत आहे. महाराष्ट्रामध्ये शेकडो हजारो गावामध्ये पाणी नाही, परंतु मोदींच्या स्वागतासाठी मात्र नाशिकचे रस्ते धुवून काढण्याचा पराक्रम प्रशासन करताना दिसतोय. हे सबंध बनवेगिरी, हे सगळं नाटक, हे ढोंग हे मोदींच्या स्वागताच्या नावाखाली केलं जात आहे. आज देशाचे पंतप्रधान आलेले, परंतु त्यांना ते या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या नुसार त्यांनी कारभार करणं अपेक्षित आहे, ते मात्र ते विसरलेले आहेत. देशाचे पंतप्रधान असून सर्रासपणे धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतात आहे. सरकारी पैशाचा वापर हे धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी केला जातो आहे. देशाच्या प्रमुखांनी एखाद्या धर्मातला स्वतःला जोडून घेणं धर्मनिरपेक्ष राज्यघटनेला मान्य नाही आहे. वैयक्तिक स्वरूपामध्ये कुणाचा कुठला धर्म असावा याबद्दल देशाच्या घटनेनेच आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि म्हणून सत्तेचा वापर, धर्माचा वापर राजकारणासाठी, स्वतःच्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी नरेंद्र मोदीजी सातत्यानं करताना आपल्याला दिसतात. नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर येणार असल्यामुळं नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी, संबंध औद्योगिक कामगार, आशा कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, पेन्शनर अशा अनेक समाज घटकांना त्यांना भेटून निवेदने द्यायची होती. त्या संदर्भात citu आणि अन्य संघटनांनी प्रशासनाला पत्रही दिले होते की मोदी साहेबांना आम्हाला भेटण्यासाठी वेळ देण्याबद्दल विनंती करा. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एकोणचाळीस दिवसापासून संप सुरू आहे, आशा कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांना आश्वासन देऊनही त्यांचा शासन निर्णय झालेला नाही आहे, त्यांचाही संप बारा तारखेपासून सुरू होतोय. पेन्शनरची पेन्शन वाढवण्याची मागणी आहे. कांदा उत्पादक शेतकरी संतप्त आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये बावीस वेळा त्यांचे भाव पाडण्यासाठी सरकारने हस्तक्षेप केलेला आहे आणि म्हणून ह्या समाज घटकांना माननीय पंतप्रधानांना भेटून त्यांच्या व्यथा त्यांच्या कानापर्यंत पोहोचवायच्या होत्या, परंतु पंतप्रधानांनी मात्र शेतकरी कामगारांना भेटण्यासाठी वेळ दिलेला नाही. उलट दडपशाही सुरू आहे. मला सकाळपासून हाऊस अरेस्ट करण्यात आलेले, बाकी कार्यकर्त्यांना सुद्धा हरेस हाऊस अरेस्ट करण्यात आलेले. citu ऑफिसच्या भोवती पोलिसांचा गराडा.
आणि ग्रामीण भागातनं मोदींना भेटण्यासाठी, सभेला हजर राहण्यासाठी येणारे जे लोक आहेत त्यांना त्या त्या ग्रामीण भागातल्या पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध करून ठेवलेलं आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये बारे पोलीस स्टेशनला सत्तर अंगणवाडी कार्यकर्त्या आणि आशा कर्मचाऱ्यांना स्थानबद्ध केलेलं आहे. अशी सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. एक पोलीस राज निर्माण करण्यात आलेलं आहे. जनतेचा लोकशाही अधिकार, निदर्शनं करण्याचा अधिकार, मागण्या मांडण्याचा अधिकार, मोर्चा काढण्याचा अधिकार याच्यावर हल्ला केला जातोय आणि जनतेने काहीही बोलायचं नाही, त्यांनी मागण्या करायच्या नाही, अशा पद्धतीचं वातावरण, दडपशाहीचं वातावरण सुरू आहे. परंतु या देशातला शेतकरी आणि kamgar वर्ग मोदी सरकारच्या धोरणामुळे तो त्रस्त झालेला आहे. मोदींना पूजा करण्यासाठी वेळ आहे, ते आता अर्धा तास झालं गोदावरीवर पूजा करतात आहे, परंतु त्याच्यातले पंधरा मिनिटं त्यांनी जनतेला भेटण्यासाठी नाही दिलेले. आज मोदींच्या धोरणामुळे kamgar गुलाम झालेला आहे. मोदींनी कामगारांचे कायदे रद्द केलेले आहेत आणि कॉर्पोरेट धार्जिणे कायदे आणलेले आहेत. मोदीच्या धोरणामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मोदीच्या धोरणामुळे अशा अंगणवाडी ह्या अत्यंत अडचणीमध्ये जगतात आहे, अल्पवेतनावर त्यांना जगावं लागत आहे. मोदीच्या धोरणामुळे जवळपास एक कोटी जे पेन्शनर आहेत त्यांना विपन्न अवस्थेमध्ये जगावं लागत आहे. आणि म्हणून हे जे धोरण आहे, ह्या धोरणांबद्दल जनतेमध्ये असंतोष आहे, तो व्यक्त करण्यासाठी सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने प्रोटेस्ट करण्याचा अधिकार सुद्धा मोदी सरकारने ठेवलेला नाही आहे. हे जे डबल इंजिन सरकार आहे नाशिक महाराष्ट्राचं, ज्याच्या पाठीशी, आणि म्हणून सबंध जनतेला आम्हाला हे सांगायचे की देशाचे पंतप्रधान येत असताना सबंध जनतेने स्वागतासाठी उभा राहायला पाहिजे, परंतु इथं जनतेच्या मनामध्ये क्षुब्ध भावना आहेत, असंतोष आहे, अशी परिस्थिती आहे आणि दडपशाही करून हा सबंध असंतोष दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु आमचं सीटूच्या वतीनं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, डाव्या पक्षांच्या वतीनं, kamgar कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती यांच्या वतीनं आमचं जनतेला आव्हान आहे की या देशामध्ये सर्वोच्च भारतीय राज्यघटना आहे, त्या घटनेने आपल्याला सरकार निवडण्याचा अधिकार दिलेला आहे, धोरणाबद्दल बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, निदर्शन आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. मोदी सरकारच्या धोरणामुळे हे लोकशाही अधिकार आणि भारतीय संविधान धोक्यात आलेलं आहे. मोदी सरकार फक्त हिंदू मुस्लिम भांडण लावत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी भांडण लावलेलं आहे, आदिवासी विरुद्ध धनगर भांडण लावलेलं आहे, सबंध समाजामध्ये तणाव निर्माण केले. एका बाजूला धार्मिक वातावरण, दुसऱ्या बाजूला जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं, हे सगळे प्रकार सुरू आहेत, जेणेकरून जनतेने स्वतःच्या जगण्याबद्दल विचार करू नये अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केलेली आहे. म्हणून जरी पोलिसांनी दडपशाही केली तरी महाराष्ट्रातील जनता जी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन लढते, महात्मा फुल्यांचा वारसा घेऊन लढते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा घेऊन लढते, शाहू महाराजांचा वारसा घेऊन लढते, भगतसिंगाचा वारसा घेऊन लढते, हा संबंध जो काही वारसा घेऊन लढणारे आपण कार्यकर्ते आहोत, आपण ह्या दडपशाहीला भीक घालणार नाही. आपला मोदी सरकारच्या कामगार विरोधी, जनता विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविघातक धोरणाच्या विरोधातला आपला संघर्ष सुरूच राहील. आपल्याला जनतेपर्यंत जायचंय, जनतेशी संवाद साधायचा आहे आणि त्यांना या संबंध धोक्याबद्दल जागृत करायचं आहे. तो आपला संघर्ष आपण पुढे चालूच ठेवू. इन्किलाब जिंदाबाद.